डोळ्यांची पोळ इंद्रायणी माझ्या व्यथेची गाथा हो तुका तुझ्या नकाशी तुम्ही तरी सर ये तुका तुझ्या नकाशी तुम्ही नमस्कार मी सूर्यकांत डोळसे पाटोदा जिल्हा बीड आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वातडिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकतो तेव्हा बघूया आणि ऐकूया आजची आजची वात्रटिका आहे जातीय एकात्मता सदरी वात्रटिका माझ्या दैनिक पुण्य नगरीच्या चिमटा या वात्रटीका सदरामध्ये सत्तावीस मार्च दोन हजार सोळा रोजी प्रसिद्ध झालेली आहे एक वेगळंच आणि भयानक असं कटुसत्य सांगणारी आजची ही वात्रटीका तेव्हा आजची वात्रटीका आहे जातीय एकात्मता एकाच कुटुंबामध्ये किती विचित्र नाती आहेत एकाच कुटुंबामध्ये किती विचित्र नाती आहेत नवरा बायको आणि पोरांच्या वेगवेगळ्या जाती आहेत नवरा बायको आणि पोरांच्या वेगवेगळ्या जाती आहेत वेगवेगळ्या जाती आहेत पुन्हा एकदा पहिलं कडून एकाच कुटुंबामध्ये किती विचित्र नाती आहेत एकाच कुटुंबामध्ये किती विचित्र नाती आहेत नवरा बायको आणि पोरांच्या वेगवेगळ्या जाती आहेत नवरा बायको आणि पोरांच्या वेगवेगळ्या जाती आहेत वेगवेगळ्या जाती आहेत दुसरं आणि शेवटचं कोण ज्याने त्याने समजून घ्यावे हे कशा करता आहे ज्याने त्याने समजून घ्यावे हे कशा करता आहे आमच्यासाठी मात्रही आमच्यासाठी मात्र ही जातीय एकात्मतेची वार्ता आहे आमच्यासाठी मात्र ही जातीय एकात्मतेची वार्ता आहे जातीय एकात्मतेची वार्ता आहे पुन्हा एकदा दुसऱ्याकडून ज्याने त्याने समजून घ्यावे हे सगळे कशा करता आहे ज्याने त्याने समजून घ्यावे हे सगळे कशा करता आहे आमच्यासाठी मात्र ही जातीय एकात्मतेची वार्ता आहे आमच्यासाठी मात्र ही जातीय एकात्मतेची वार्ता आहे जातीय एकात्मतेची वार्ता आहे वात्रटिकेचं नाव जातीय एकात्मता पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका एकाच कुटुंबामध्ये किती विचित्र नाती आहेत एकाच कुटुंबामध्ये किती विचित्र नाती आहेत नवरा बायको आणि पोरांच्या वेगवेगळ्या जाती आहेत नवरा बायको आणि पोरांच्या वेगवेगळ्या जाती आहेत ज्याने त्याने समजून घ्यावे हे कशा करता आहे दुसरं आणि शेवटचं कडून ज्याने त्याने समजून घ्यावे हे कशा करता आहे आमच्यासाठी मात्र ही जातीय एकात्मतेची वार्ता आहे आमच्यासाठी मात्र ही जातीय एकात्मतेची वार्ता आहे जातीय एकात्मतेची वार्ता <्राँवस्तितित nationwide> आहे म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं जातीय एकात्मता ऐकत रहा बघत रहा वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका मराठी वातडिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वातडिकांचे व्हिडिओ आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनल वरती आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा घंटीचं बटन दाबा जे आवडतंय ते लाईक करा जे आवडणार नाही ना ते डिसलाईक करा आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया स्वागत आहे माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका ऐकत राहा बघत राहा वाचत रहा नवा दिवस नव्या वातावरण